Beed citizen live update.
आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. श्रमगंगेच्या तीरा आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा. नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे, आमच्या मागण्या मान्य करा. अरे, नाहीतर खुर्च्या खाली करा.
संपला, सावलीत चला.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. लढेंगे, लढेंगे. शेतकरी एकजुटीचा. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ते आपले गोरे इथे घेऊन यायचे आणि उन्हात त्या गोरे तळपायला नको, त्यामुळे आपण सावलीत त्यांना घेऊयात. जरा सावलीत पुढे गोरे घ्या आपले.
शेतकरी एकजुटीचा. गोवंश हत्या बंदी कायदा रद्द.
सुधारणा, सुधारणा.
गोवंश हत्या, दुधाला 45 रुपये भाव. आम्ही इथून हटणार नाही. हा आपल्याला इशारा आहे, ही सूचना आहे, ही धमकी नाही.
नाहीतर एक एक गोर बगलात घेऊन वर येतो आम्ही.
प्रांताधिकारी साहेब, आज तुम्हाला हे नऊ गोरे आम्ही देतोय, पण 2 वर्षांनी ह्या नऊ गोऱ्यांचा आम्ही हिशोब तुमच्याकडून घेणार आहे. यांना तुम्ही क्रमांक लावा आणि 2 वर्षांनी यांचा हिशोब आम्हाला द्या, यांचं काय केलं तुम्ही?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.